Good afternoon everybody. नमस्कार बालमित्रांनो, व्हर्च्युअल क्लास ebalbharati मध्ये सर्व सहभागी शिक्षक विद्यार्थी यांचे हार्दिक स्वागत. सर्वांचा सहभाग अतिशय छान असतो. आजही आपण घेऊन आलेलो आहे गणित इयत्ता तिसरी विषय गणित आणि त्यातला भाग संख्यांवरील क्रिया. त्यापूर्वी आपण बघूया की इयत्ता पहिली इयत्ता पहिलीमध्ये आपण लहान मोठेपणा शिकलेलो आहोत. त्यामध्ये लहान आणि मोठा ही संकल्पना समजून घेताना विविध चित्र व साहित्याचा आपण वापर केलेला आहे. जसे की मी आता दोन सायकल तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, माझ्याकडे दोन सायकल आहेत. याच्यामध्ये एक लहान सायकल आहे आणि एक मोठी सायकल आहे. तर मुलांनो, मला सांगू शकाल का की कोणती लहान सायकल आहे, कोणत्या रंगाची? बरोबर, ऑरेंज आणि पिंक कलर. म्हणजेच पिंक कलर चा एक चाक आहे आणि ऑरेंज कलरचा एक चाक आहे. यामध्ये ऑरेंजची आणि पिंक कलरची सायकल ही लहान आहे आणि ब्ल्यू कलरची सायकल ही मोठी आहे. म्हणजेच वस्तूंच्या साहाय्याने आपण लहान मोठेपणा हा इयत्ता पहिलीमध्ये शिकलेलो आहे. माझ्याकडे दोन बॉटल आहेत. पाणी पितो की नाही आपण बॉटलनी? बघा, एक लहान आहे, एक मोठी आहे. ही संकल्पना आपण पहिलीमध्ये शिकलो. तर दुसरीमध्ये आपण संख्या संख्यांच्या साहाय्याने लहान मोठेपणा शिकलेलो आहोत. तर आज मित्रांनो, आज तिसरी इयत्ता गणित विषयातील संख्यांवरील क्रियांमध्ये आपण तीन अंकांपासून जास्तीत जास्त संख्या तयार करणे, तसेच तीन अंकी संख्यांचे वाचन लेखन करणे. कालच्याच पाठामध्ये आपण तीन अंकी संख्यांच्या मागची संख्या व पुढील संख्या शिकलेलो आहोत. तर आज आपण लहान मोठेपणा दाखवण्यासाठी चिन्हांचा वापर कसा करायचा हे आपण व्हाईट बोर्डद्वारे समजून घेऊया. चला तर मुलांनो मुलांनो चिन्हांचा वापर म्हणजे काय, तर लहान संख्या कोणती आणि मोठी संख्या कोणती हे दर्शवण्यासाठी चिन्ह चिन्हांचा वापर करायचा असतो. त्यामध्ये हे एक चिन्ह आहे आणि दुसरं एक चिन्ह आहे. बघा, जेव्हा आपल्याला खूप भूक लागते तेव्हा आपण एकदम अधाशीपणासारखा मोठा आ करतो आणि आईकडे खाऊ मागतो. आ केल्यानंतर जेव्हा आपलं तोंड उघडतं तेव्हा आपल्या तोंडाचा आकार कसा होतो बघा बरं, मगरीने तोंड उघडलेल्यासारखं होतं की नाही? ते ज्या मगरीचं तोंड उघडल्यानंतर तिने मोठा आ केलेला आहे, ज्या बाजूला मोठा आ आहे त्या बाजूला च्यापेक्षा मोठा आणि ज्या बाजूला बंद आहे च्यापेक्षा लहान. संख्याच्या चिन्हांचं वा-, वाचन करताना पहिल्यांदा आपण कसं करणार आहे? च्यापेक्षा मोठे हे चिन्ह आहे, च्यापेक्षा मोठे, आणि आ केलेलं म्हणजे दोन टोक उघडे असलेलं चिन्ह च्यापेक्षा लहान, च्यापेक्षा लहान. विद्यार्थी मित्रांनो, आपण जेव्हा लिहित असतो तेव्हा आपल्या हात उजवा असतो, जेवण करताना उजव्या हाताने करतो आणि लिहिताना आपण नेहमी डावीकडून उजवीकडे लिहितो. बघायचंय? बघा बरं. एक, दोन, तीन, चार, पाच. आपण आता डावीकडून उजवीकडे लिहिले. तसंच नेहमी वाचन करताना डावीकडून उजवीकडे करायचे आहे, म्हणजेच आपल्याला सवय लागेल आणि कोणत्याही चिन्हाचं वा-, वाचन करताना किंवा कोणतीही संख्या वाचताना आपण डावीकडून उजवीकडे वाच-, वाचन करणार आहोत. आता मी इथे काही फुलं लावलेली आहेत. पहिल्या तक्त्यावरती किती फुले आहेत बघा बरं मुलांना. एक, दोन, तीन, चार, पाच. Very good. आणि दुसऱ्या तक्त्यावरती किती फुलं आहे? एकच आहे. बघा, ह्या तक्त्याच्या खाली मी पाच लिहिते आणि ह्या तक्त्याच्या खाली एक लिहिते. सांगा बरं, कोणत्या तक्त्यावरती जास्त फुले चिटकवलेली आहेत? व्हेरी गुड, पाच ह्या तक्त्यावरती जास्त फुले चिटकवलेली आहेत आणि ह्या तक्त्यावरती एकच आहे. सांगा मग, पाच मोठे का एक मोठा? जास्त फुले कुठे आहेत? पहिल्या तक्त्यावर, म्हणजे डावीकडच्या अंकावरती. मग हा पाच आहे तो मोठे, मोठ्या, मोठा अंक आहे आणि एक लहान अंक आहे. मग लहान व मोठे दर्शवण्यासाठी आपण चिन्हाचा वापर कसा करणार आहे? मोठा अंक असेल तिकडे मगरीचं तोंड उघडं असणार आहे. मगरनी मोठा अंक खाण्यासाठी आ केलेला आहे, म्हणजे दोन टोकं हे मोठ्या अंकाकडे असणार आहे. वाचन कसं करणार आपण? पाच पेक्षा एक लहान, पाच पेक्षा एक लहान. पुन्हा लक्ष द्या, आपल्याला चिन्हाचा संबंध तर आज स्पष्ट करायचाच आहे, पण या चिन्हाबरोबर उदाहरणही वाचन करायचं आहे आणि उदाहरणाच्या खाली लिहायचं आहे की पाच पेक्षा एक लहान.
समजलं बालमित्रांनो? चला अजून एक तुम्हाला उदाहरण समजून सांगते. दहा आणि नऊ आहेत, तर या दहा आणि नऊ मध्ये कोणता अंक मोठा आहे सांगा बरं? खूप छान, तर दहा अंक मोठा आहे. तर आपण वाचन कोणत्या बाजूने करणार आहे? डावीकडून उजवीकडे. मग कसं वाचन करणार आहे मुलांना? दहा पेक्षा नऊ लहान. मग आता जी संख्या लहान असेल तिकडे बंद टोक आणि जी संख्या मोठी असेल तिकडे दोन्ही टोके उघडी, म्हणजेच मगरचं तोंड उघडलेलं आ केलेलं मोठ्या संख्येकडे. आणि आपण लिहिणार कसं? दहा पेक्षा नऊ लहान. समजलं? आता डावीकडून वाचन करताना हेच गणित जर आपल्याला असे असेल की नऊ आणि दहा हे दोन अंक दिलेले आहेत. बघा मुलांनो, वरचंच उदाहरण आहे, फक्त ते उलट अंक आपण केलेले आहेत, नऊ आणि दहा दिलेले आहेत. मग आता कोणती संख्या लहान आणि कोणती संख्या मोठी सांगा बरं? व्हेरी गुड, नऊ लहान आणि दहा मोठे. मग आता जी संख्या लहान असेल तिकडे टोक बंद आणि जी संख्या मोठी आहे तिकडे दोन्ही टोक उघडी आहेत. मग आता याचं वाचन कसं करायचं? तर नऊ पेक्षा दहा मोठे, कारण दहा हे नऊ पेक्षा मोठे आहेत. नऊ पेक्षा दहा मोठे. समजलं का मुलांना? बघा, जी संख्या मोठी त्या संख्येकडे चिन्हाची दोन्ही टोकं दिसणार आहेत आणि जी संख्या लहान आहे त्या संख्येकडे चिन्हाचं बंद टोक असणार आहे. वाचन करताना आपण करणार आहे दहा पेक्षा नऊ. पण एक ते एक दोन <clears throat> तीन चार असे असंख्य शब्द लिहितो. या असंख्य शब्द लिहिताना नेहमी आपण डावीकडून उजवीकडे लिहित असतो आणि डावीकडून उजवीकडे जसजशी आपण संख्या लिहित जातो तसतशी ती संख्या एक एकनी मोठी होत जाते. म्हणजे उजवीकडे लिहिणाऱ्या होत जाणारे सगळे संख्या ह्या मोठ्या असतात. बघा, आता आपण पीपीटीच्या माध्यमातून वेगवेगळी उदाहरणं समजून घेऊया. मुलांनो, आपण संख्यांवरील क्रियांमधील लहान मोठेपणासाठी चिन्हांचा वापर कसा करायचा हे तर आता पाहिलेच, पण जेव्हा एक अंकी संख्या येते तेव्हा काय करायचं किंवा दोन अंकी संख्या येते तेव्हा काय करायचं, तिन्ही अंक समान असतील तेव्हा कोणतं चिन्ह द्यायचं, अशा वेळेस आपण काय करणार आहोत ते बघणार आहोत. बघा, इथे एक अंकी संख्या आहे पाच आणि दोन. मी आत्ताच सांगितलं वाचन करताना डावीकडून उजवीकडे करायचं. पाच दोन, मग यातला कोणता अंक मोठा सांगा बरं? व्हेरी गुड, यातला पाच हा अंक मोठा आहे. मग चिन्ह कोणतं घालणार? बरोबर, मगरचं तोंड मोठं आहे, त्यांनी मोठ्या संख्येसाठी आ केलेला आहे बघा. आणि दोन हे पाच पेक्षा लहान आहेत म्हणून आपण वाचन करणार आहे पाच मोठे दोन पेक्षा, पाच मोठे दोन पेक्षा. Very good. आता दुसरं उदाहरण बघूया. बघा, सगळ्यांनी संख्या वाचा. एकोणसाठ आणि पासष्ट. आता इथे दोन अंक आहेत म्हणजे दशक संख्या आहे, तर यावेळेस आपण दशक स्थानचा अंक पाहायचा असतो. प्रथम एकक आणि दशक हे आपल्याला माहितीच आहे, तर दशक स्थानचा अंक कोणता? डावीकडून बघा, हा आहे पाच आणि दुसरा आहे सहा. तर पाच दशक मोठे का सहा दशक मोठे सांगा बरं? अरे वा, एकदम बरोबर, छान उत्तर देता. तर यामध्ये सहा हा मोठा आहे, सहा दशक साठ म्हणजेच पासष्ट ही संख्या मोठी आहे. मग कोणतं चिन्ह येणार आहे? व्हेरी गुड, खूप छान, एकदम मस्त. मगरचं तोंड कुठे आलं? मोठ्या संख्येकडे, पासष्टकडे. आता वाचन कसं करणार? डावीकडून उजवीकडे. एकोणसाठ लहान पासष्ट पेक्षा. आता पुढचं उदाहरण बघूया. बघा बरं, एकक, दशक, शतक, तीन अंकी. तीन अंकी संख्या असल्यावर घाबरायचं नाही. एकक स्थानचा अंक बघायचा, दशक स्थानचा अंक बघायचा आणि शतक स्थानचा अंक बघायचा. तर एकक, दशक आणि शतक. तर या ठिकाणी सहा शतक म्हणजे सहाशे. दुसऱ्या संख्येमध्ये शतक आहे तीन, तीन शतक म्हणजे तीनशे. तर मग आता सहाशे मोठे का तीनशे मोठे, सहा मोठे का तीन मोठे? सांगा बरं. कोण सांगते? भामटान शाळा. शिक्षकांनी माईक द्यावा. माईक ऑन कर बाळा, माईक ऑन कर. व्हेरी गुड, बरोबर सांगितलं. तर यातली संख्या मोठी आहे सहाशे सत्तेचाळीस, म्हणजेच आपलं चिन्ह कुठे येणार? तर जी दोन टोके उघडी आहेत ती मोठ्या संख्येकडे आणि लहान संख्येकडे बंद बाजू आलेली आहे. वाचन कसं करणार? सहाशे सत्तेचाळीस मोठे तीनशे सत्तेचाळीस पेक्षा. आता पुढील उदाहरण बघूया आपण. यामध्ये तीन अंकी संख्यांमध्ये एकक, दशक आणि शतक, यामध्ये दशक आणि शतक हे समान आहेत. एकक, दशक, शतक. आता शतक आणि दशक हे समान आहेत, चार आणि पाच. मग वेगळं काय आहे रे? तर एकक स्थानचा अंक तीन आणि आठ. मग यातला कोणता अंक मोठा आहे? व्हेरी गुड, यातला आठ हा अंक मोठा आहे, म्हणजे चारशे अठ्ठावन्न ही संख्या मोठी आहे. बघू बरं चिन्ह कुठे येते? अरे वा, बरोबर. आपण वाचन डावीकडून उजवीकडे करणार आहोत. चारशे त्रेपन्न पेक्षा चारशे अठ्ठावन्न ही संख्या मोठी आहे. पुढचं उदाहरण घेऊया, सहाशे बहात्तर. बघा बरं, यातील नीट निरीक्षण करा, सहाशे बहात्तर आणि सहाशे बावन्न. तर यातील एकक स्थानचा आणि शतक स्थानचा अंक समान आहे. मग कोणता वेगळा आहे? तर यामध्ये दशक स्थानचा अंक हा वेगळा आहे. समान अंक असतील तेव्हा दशक स्थानच्या अंकाकडे बघायचं. शतक स्थानचा अंक समान असेल तेव्हा दशक स्थानचा अंक आपण पाहायचा. सात आणि पाच, तर यातील कोणता अंक मोठा आहे? सात. व्हेरी गुड, म्हणजेच कोणती संख्या मोठी आहे? सहाशे बहात्तर. सहाशे बहात्तर पेक्षा सहाशे बावन्न ही संख्या लहान आहे. बघा, तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की दोन संख्या किती अंकी आहेत हे पहिल्यांदा पहा. काय लक्षात ठेवणार आहे, जेव्हा दोन संख्या दिलेल्या असतील तेव्हा ते किती अंकी, एक अंकी एक दोन अंकी, आणि त्यातला ज्या एक अंकी संख्येपेक्षा दोन अंकी संख्या दिली असेल तर त्यातली दोन अंकी संख्या ही मोठी असणार आहे आणि म्हणून चिन्ह आपलं बाणाचं टोक दोन्ही उघडे बारा ह्या अंकाकडे असणार आहेत. दुसरा नियम असा आहे, दोन्ही संख्या समान असतील आणि अंक दोन्ही समान संख्या आहेत तर त्या संख्येचा शतकाचा अंक आपण बघणार आहोत. ज्याचा शतक मोठा ती संख्या मोठी. बघा बरं, सहाशे चौतीस आणि दोनशे चौतीस मध्ये सहाशे चौतीस यातील हा सहा हा शतक मोठा आहे, म्हणजे सहाशे चौतीस ही संख्या मोठी. सहाशे चौतीस पेक्षा दोनशे चौतीस ही संख्या लहान आहे. वाचन करताना आपण नेहमी डावीकडून उजवीकडे करायचे आहे. तिसरा नियम आहे, दोन्ही संख्या समान अंकी आहेत व पहिला शतकाचा अंक समान आहे तर दशकाचा अंक आपण पाहायचा आहे. शतक बघा इकडे चार आहेत, चार आहेत, मग दशक वेगळे आहेत. दशक काय आहे, सात आणि दोन, म्हणजे चारशे त्र्याहत्तर ही संख्या मोठी. नियम चौथा, दोन्ही संख्या समान अंकी, पहिला शतक समान दुसरा दशक समान असेल तर एकक स्थानचा अंक पाहायचा, ज्याचा एकक मोठा ती संख्या मोठी असते. बघा बरं इथे चारशे एकोणसाठ आहेत आणि चारशे एकावन्न, यातील नऊ हा एकक स्थानी आहे आणि एक हा एकक स्थानी आहे, तर नऊ मोठे का एक मोठे? व्हेरी गुड, चारशे एकोणसाठ ही संख्या मोठी, म्हणजेच दोन्ही बाणाचे टोक हे चारशे एकोणसाठ कडे येणार आणि बंद टोक हे चारशे एकावन्न कडे येणार. वाचन करताना आपण डावीकडून उजवीकडे करायचे. चारशे एकोणसाठ पेक्षा चारशे एकावन्न ही संख्या लहान आहे. समजलं का मुलांनो? काय करणार? लहान मोठी संख्या बघताना चिन्हांचा वापर करायच्या वेळेस आपण जो अंक मोठा त्या अंकाकडे दोन्ही टोकं मगरीची तोंड ओपन करायचं आहे आणि बंद तोंड हे लहान संख्येकडे करायचं आहे. तर मुलांनो, आजचा स्वाध्याय आहे की खालील संख्यांचा लहान मोठेपणा ठरवा. संख्या नीट वाचा, त्यांचे स्थान बघा, एकक स्थान, दशक स्थान आणि शतक स्थान, आणि त्यावरून योग्य चिन्हांचा वापर करा.
विद्यार्थी मित्रांनो, आज इयत्ता तिसरी गणित विषयातील आपण लहान मोठेपणा ठरवण्यासाठी चिन्हांचा वापर कसा करायचा, त्यांचं वाचन डावीकडून उजवीकडे कसे करायचे, त्याचबरोबर मोठी संख्या असेल तर चिन्ह कोणत्या बाजूला असावं याचा अभ्यास केला आणि तुम्हाला तो खूप आवडला. खूप छान विद्यार्थी मित्रांनी साथ दिली. अशीच साथ पुन्हा देव देऊया आणि पुढील पाठाला आपण परत भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.